तर जे विद्यार्थ्यांचं एक वेळा वय गेलेलं आहे, म्हणजे आता ही जी भरती झाली होती त्याच्या अगोदर 2025 24ची, 23-24ची भरती होती, ती 24मध्ये झालेली आहे. 17 ते 18 हजार पदं त्यामध्ये होते. त्यांचं एज निघालं, त्यांचं एज जेव्हा निघालं होतं तर ह्या भरतीत ते अप्लाय करू शकतात. म्हणजे ज्यांचं एकदा वय गेलेलं आहे ते मुलं या भरतीमध्ये अप्लाय करू शकतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग फॉर्म कोण भरू शकत नाही, म्हणजे कोणाला चान्स नाही आहे, तर त्या भरतीमध्ये ज्यांचं वय निघून गेलं होतं, म्हणजे त्याच भरतीत तुम्ही फॉर्म टाकू शकला नव्हता तेव्हा 2024ची भरती जी होती आत्ता झाली तिथंच तुम्हाला फॉर्म भरता आला नव्हता, त्या विद्यार्थ्यांना इथं फॉर्म भरता येणार नाही या 15,000 पदामध्ये. म्हणजे 15,000 जागा ज्या आहे या 15,000 जागेमध्ये फक्त फॉर्म कोण टाकू शकते, ज्यांचं एकदा वय गेलेलं आहे. केव्हा, जेव्हा ती भरती दिली, याच्या अगोदरची ती भरती दिलेली आहे आणि आता वय निघून गेलेलं आहे, आता ह्या 4-5 महिन्यात किंवा ह्या 6 महिन्यात ज्यांचं वय गेलेलं आहे आणि ही भरती निघाली आता 15,000 पदाची, तर या भरतीसाठी त्यांना संधी मिळणार आहे. ते मुलं ह्या भरतीत अर्ज करू शकतात. म्हणजे फक्त एक चान्स आहे तो, म्हणजे 2 चान्स मिळणार नाही सरळ सरळ, असं त्याची लँग्वेज आहे, सरकारी लँग्वेज. 2 चान्स मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांना मागच्या भरतीमध्ये तिथंच फॉर्म टाकता आला नव्हता ते या भरतीत फॉर्म टाकू शकणार नाही, कारण की त्यांचं एज जास्त झालेलं आहे. जे म्हणजे सरळ सरळ एक विषय असा पकडला चालते की जे 6-8 महिन्यांना किंवा 1, 2, 4 महिन्यांना राहिलेले आहे, सरळ सरळ त्या विद्यार्थ्यांसाठी एक संधी दिलेली ही ऑफिशियल मेसेज आहे हा जो मी तुम्हाला सांगत आहे. आणि 100% हे तुम्हाला म्हणजे कन्फर्म आहे, 100% तुम्हाला एक चान्स मिळणार आहे. परंतु कोणाला, जे विद्यार्थ्यांचा आत्ता ह्या भरतीत वय गेलेला आहे, हे अपडेटची भरती त्या मुलांसाठी म्हणजे आनंदाचीच बातमी आहे. भरपूर पाणी सुरू आहे आमच्या घराकडलं, तुम्हाला वातावरणसुद्धा दाखवून देतो. थोडं पाणी सुरू आहे, हे घराच्या बाहेरचं वातावरण आहे.